आजचे चालू घडामोडीवरील अतिशय महत्त्वाचे प्रश्न पोलीस भरती, MPSC सर्व स्पर्धा परीक्षांसाठी यावरती प्रश्न विचारले जातात. अतिशय कमी वेळामध्ये आपण हे प्रश्न घेत असतो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर चला, वेळ न घालवता आजचा पहिला प्रश्न पाहूया. वस्तू आणि सेवा कर GSTचा आठवा वर्धापन दिन कधी साजरा करण्यात आला? तर त्याचं उत्तर आहे 1 जुलैला. प्रश्न 2, रेलवन मोबाईल ॲप कोणी लॉन्च केले आहे? तर त्याचं उत्तर आहे अश्विनी वैष्णव यांनी. प्रश्न 3, विकसित दिल्ली मुख्यमंत्री इंटर्नशिप कार्यक्रम कोणी सुरू केला आहे? तर त्याचं उत्तर आहे रेखा गुप्ता यांनी. प्रश्न 4 पाहूया. कोणत्या राज्याने कापूस, हळद आणि मका पिकांसाठी हेजिंग डेस्क सुरू केले आहे? तर त्याचं उत्तर आहे महाराष्ट्र राज्याने. प्रश्न 5, पहिला आशियाई भारत क्रूज संवाद कुठे आयोजित करण्यात आला होता? तर त्याचं उत्तर आहे चेन्नई इथे. प्रश्न 6, रिलायन्स डिफेन्स लिमिटेडने संरक्षण देखभाल दुरुस्ती आणि दुरुस्ती MRO हबसाठी कोणत्या कंपनीसोबत भागीदारी केली आहे? तर त्याचं उत्तर आहे कोस्टल मेकॅनिक्स. प्रश्न 7, नुकत्याच प्रसिद्ध झालेल्या हुरुन ग्लोबल युनिकॉर्न इंडेक्स 2025मध्ये भारताने कोणते स्थान मिळवले आहे? तर त्याचं उत्तर आहे तिसरे स्थान. प्रश्न 8, कोणत्या राज्य केंद्रशासित प्रदेशाने पहिला खगोल महोत्सव आयोजित केला आहे? तर त्याचं उत्तर आहे लडाख. प्रश्न 9, कोणत्या संघटनेच्या सदस्य देशांनी इंडो पॅसिफिक प्रदेशासाठी शिप ऑब्झर्वर मिशन सुरू केले आहे? तर त्याचं उत्तर आहे क्वाड. प्रश्न 10, युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्रालयाने माय इंडिया 2.0 प्लॅटफॉर्म विकसित करण्यासाठी कोणासोबत सामंजस्य करार केला आहे? तर त्याचं उत्तर आहे डिजिटल इंडिया कॉर्पोरेशनसोबत. प्रश्न 11, धर्मचक्रवर्ती ही पदवी कोणाला देण्यात आली आहे? तर त्याचं उत्तर आहे नरेंद्र मोदी यांना. प्रश्न 12, कोणत्या कारवाई अंतर्गत महसूल गुप्तचर संचालयाने DRI 9 कोटी रुपयांचा पाकिस्तानी माल जप्त केला आहे? तर त्याचं उत्तर आहे ऑपरेशन डीप मॅनिफेस्ट. प्रश्न 13 पाहूया. गो सॅट GW हा हवामान बदल देखरेख उपग्रह कोणी प्रक्षेपित केला आहे? तर त्याचं उत्तर आहे जपान देशाने. प्रश्न 14, प्रकाशित झालेल्या UNCTAD जागतिक गुंतवणूक अहवाल 2025नुसार 2024मध्ये थेट परकीय गुंतवणूक FDI प्राप्तकर्त्या देशांच्या यादीत भारताचा क्रमांक किती आहे? तर त्याचं उत्तर आहे 15वा क्रमांक. प्रश्न 15, Heroes of the Indian Air Force मालिकेतील पहिले कॉमिक बुक कोणी लॉन्च केले? तर त्याचं उत्तर आहे एअर चीफ मार्शल VR Chaudhari यांनी. असेच रोजचे चालू घडामोडी अतिशय कमी वेळेमध्ये पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.